राष्ट्रवादी काँग्रेसची परिवर्तन निर्धार यात्रा मराठवाड्यात सुरू आहे आणि या परिवर्तन यात्रेत प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपच्या मुळावरच वार करायचं ठरवलंय. प्रत्येक नेता हा नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका करतोय. लातूरच्या परिवर्तन यात्रेत राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मोदींना चांगलाच जिव्हारी लागेल असा टोला हाणला.
मैं चाय बेचता था, मैं चाय बेचता था. अरे भाई साहब, नरेंद्र मोदी साहब, तुम चाय बेचते थे तो मैं भी mumbai के रास्ते पर भाजी बेचता था. अरे क्या सब काम भला होता. तोगडिया म्हणतात, अरे चाळीस वर्ष मी यांच्या बरोबर कधी चहा विकत नव्हते का? आणि काही लोकांनी त्यांचं वय आणि ते सांगतात त्यावेळेचं चहाचं त्यांचं वय आणि ते वर्ष शोधलं आणि म्हणजे कुठल्या रेल्वे स्टेशनवर ह्या चहा विकायला होते. बघायला गेलं त्यावेळी रेल्वे स्टेशनच नाही, नव्हतं रेल्वे स्टेशन. मग चहा कुठून विकत? पण चहावर त्यांचं प्रेम. माझं त्यांना विनंती आहे, चहा विका, काही विका, काही हरकत नाही, देश विकू नका, देश विकू नका. वार.